हाय फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. बघा कांदा आहे हा. हो का, कांदा कसा आलाय रानात. हो का, काय शेपूची भाजी आहे. मेथी तर कुठं दिसेना किंवा हाय वे.
येतावर फोन तर काढून ठेवते मी.
व्हिडिओ काढते की मी त्यावर. लय छान वाटते अहो रानात.
ना ना
हम्म भाजी बी लय गावरान आहे मेथी शेपूची, बघा की तुम्ही.
अगो इथं नाही थोडीशी माऊ
हा, आता रानात म्हणलं ना.
होय का नाही हो, मस्तच वाटतंय.
तिथं तिथं कुठं कुठं तिथं तिथं धर आहे का नाही पप्पा
कांद्याची पात तुम्ही नाही काढून देणार की
काढायची पात उद्या येणार आहे तुम्ही.
पप्पा
उद्या? नाही, मी मागं चालाय कधी असते हो, कधीतरी असते. आता ह्यांना सुट्टी आज न आत्ता आलेत म्हणून आली.
इथं बघा, इकडे बघा,
तर कुठलं उद्याच ना तिच्या बा चालाय.
इथं धर आहे ना थोडंसं ते मोठं
उद्या काढ चाल का मग एक पेंडी.
काढून
हा
तिथून आलं.
आज उशीर पण झाला.
या मावशी इकडं.
बोले कोण
कसलं भारी वाटतंय बघा. हे तर काहीच दिसत.
अहो, ह्या गवतामुळे ना काय सुद्धा दिसत नाही.
हो,
ते खुरपतोय आता.
कसलं गवत आहे हो हे?
हे गवत हरळी.
होय.
नमस्कार.
ए जा तिथे तिकडं पळ, पप्पा पशी जा, पळ जा. पप्पा चालले तो पडशील तुला तिथे ढेकळात चाला येत नाही. लय बारकी बारकी पिंडी आहे का नाही? लय वेळ लागायचा आहे ह्याला.
वेळ लागतो अहो काढायला. खुरपल्या पटपट होतं ना.
गहू नाही यंदा तुमचा?
ते काय मिशन चालली गहूच काढायला.
कसा आहे, विकणार आहे का नाही?
नाही वय विकायला घरीच लागतो.
खाया पोटात लावला आणि तुम्ही काय सांगता?
अहो, तेवढंच पुरायचं नाही आम्हाला.